महाविकास आघाडीची बैठक कर्जतमध्ये पार पडली. या बैठकीला ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, तालुकाध्यक्ष उत्तम कळंबे तसंच नारायण डामसे आणि राष्ट्रवादीचे नेते सुरेश टोकरे आदी दिग्गज नेते उपस्थित होते. या बैठकीतून अनेक भूमिका स्पष्ट करण्यात आली आहे. मोदी सरकारला मत देऊ नये यासाठी भूमिका मांडण्यात आली. ब्रिटिशपेक्षा मोदी सरकार बरोबर नाही अशी भूमिका सुद्धा काँग्रेसच्या नेत्यांनी मांडलेली दिसून येत आहे. त्यामुळे अनेक नेत्यांनी, मान्यवरांनी देशात भाजप कशा पद्धतीनं राजकारण करत आहे आणि देशात लोकशाही राहिली नाही अशी भूमिका मान्यवरांनी आणि नेत्यांनी घेतल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतून बैठकीतून भाजपचा समाचार घेण्यात आला. त्यामुळे देशात लोकशाही पाहिजे असेल तर पुन्हा एकदा काँग्रेसचं सरकार आणलं गेलं पाहिजे अशी भूमिका मांडण्यात आली. तसंच या बैठकीतून ठाकरे गटाचे मावळ लोकसभा महायुतीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना पाठिंबा जाहीर करण्यात आला. VikasNama, Karjat.